वाहतूक आणि महामार्ग मंत्री आदरणीय नामदार नितीनजी गडकरी साहेबांचं स्वागत विद्यापीठाच्या कुलगुरू माननीय डॉक्टर माधवी खोडे चौरे मॅडम करतील अशी त्यांना विनंती करतो. धन्यवाद साहेब. महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री तथा नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार श्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांचं स्वागत विद्यापीठाचे कार्यकारी प्र कुलगुरू माननीय डॉक्टर सुभाष कोंडावार सर करतील अशी त्यांना विनंती करतो. धन्यवाद साहेब. महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्यायमंत्री माननीय नामदार श्री संजयजी शिरसाट साहेबांचं स्वागत विद्यापीठाचे माननीय प्रकुलगुरू डॉक्टर सुभाष कोंडावार सर करतील अशी त्यांना विनंती करतो. धन्यवाद साहेब. उच्च न्यायालय नागपूरचे न्यायाधीश माननीय न्यायमूर्ती श्री नितीनजी सांबरे साहेबांचं स्वागत विद्यापीठाचे प्रकुलगुरू माननीय डॉक्टर सुभाष कोंडावार सर करतील अशी त्यांना विनंती करतो. धन्यवाद साहेब. महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री माननीय श्री आशिषजी जयस्वाल साहेब यांचे स्वागत माननीय राज्यपाल नामित व्यवस्थापन परिषदेचे सदस्य डॉक्टर समयजी बनसोड करतील अशी त्यांना विनंती करतो. आशिष जयस्वाल. धन्यवाद साहेब. महाराष्ट्र राज्याचे महाअधिवक्ता माननीय डॉक्टर बिपेंद्र सराफ साहेबांचं स्वागत विद्यापीठाचे कुलसचिव माननीय डॉक्टर राजीव हिवसे सर करतील अशी त्यांना विनंती करतो. धन्यवाद साहेब. सामाजिक न्याय विभागाचे मुख्य सचिव माननीय श्री हर्षदीप कांबळे साहेबांचं स्वागत विद्यापीठाचे कुलसचिव माननीय डॉक्टर राजीव हिवसे सर करतील अशी त्यांना विनंती करतो.
धन्यवाद साहेब. संविधान प्रास्ताविका पार्क समितीचे अध्यक्ष, विदर्भाचे सांस्कृतिक नेते माननीय डॉक्टर गिरीशभाऊ गांधी यांचे स्वागत कुलसचिव माननीय डॉक्टर राजीव हिवसे सर करतील अशी त्यांना विनंती करतो. आजच्या या कार्यक्रमाच्या अध्यक्ष, विद्यापीठाच्या कार्यकारी कुलगुरू माननीय डॉक्टर माधवी खोडे चौरे मॅडम यांचं स्वागत गोंडवाना विद्यापीठाचे कुलसचिव माननीय डॉक्टर अनिल हिरेखन सर करतील अशी त्यांना विनंती करतो. धन्यवाद सर. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या माननीय राज्यपाल नामित व्यवस्थापन परिषदेचे सदस्य डॉक्टर समयजी बनसोड साहेब यांचं स्वागत श्री वामनजी तुर्के सर करतील अशी त्यांना विनंती करतो. धन्यवाद सर. संविधान प्रास्ताविका पार्क समितीचे सन्माननीय सदस्य डॉक्टर नितीनजी राऊत साहेबांचं स्वागत श्री वामनजी तुर्के सर करतील अशी त्यांना विनंती करतो. धन्यवाद सर. संविधान प्रास्ताविका पार्क समितीचे सन्माननीय सदस्य माननीय आमदार मोहनजी मते साहेबांचं स्वागत माननीय वामनजी तुर्के सर करतील अशी त्यांना विनंती करतो. संविधान प्रास्ताविका पार्क समितीचे सदस्य माननीय माजी न्यायमूर्ती श्री किशोरजी रोही साहेबांचं स्वागत डॉक्टर प्रवीणा खोब्रागडे मॅडम करतील अशी त्यांना विनंती करतो. धन्यवाद साहेब. संविधान प्रास्ताविका पार्क समितीचे सन्माननीय सदस्य माननीय श्री जोगेंद्रजी कवाडे साहेबांचं स्वागत डॉक्टर प्रवीणा खोब्रागडे मॅडम करतील अशी त्यांना विनंती करतो. संविधान प्रास्ताविका पार्क समितीचे सन्माननीय सदस्य श्री प्रकाशजी गजभिये यांचं स्वागत डॉक्टर प्रवीणा खोब्रागडे मॅडम करतील अशी त्यांना विनंती करतो.
संविधान पार्क समितीचे सन्माननीय सदस्य माननीय श्री अनिलजी सोले साहेबांचं स्वागत माननीय डॉक्टर अधरा देशपांडे मॅडम करतील अशी त्यांना विनंती करतो. धन्यवाद सर. संविधान प्रास्ताविका पार्क समितीचे सन्माननीय सदस्य माननीय डॉक्टर श्रीकांत कोमावार सरांचं स्वागत डॉक्टर अधरा देशपांडे मॅडम करतील अशी त्यांना विनंती करतो. धन्यवाद सर. संविधान प्रास्ताविका पार्क समितीचे सन्माननीय सदस्य डॉक्टर पुरणचंद्र मेश्राम साहेबांचं स्वागत डॉक्टर अधरा देशपांडे मॅडम करतील अशी त्यांना विनंती करतो. धन्यवाद सर. संविधान प्रास्ताविका पार्क समितीचे सन्माननीय सदस्य गोंडवाना विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर अनिल हिरेकन सरांचं स्वागत नागपूर विद्यापीठाच्या ज्ञानस्त्रोत केंद्राचे संचालक माननीय डॉक्टर विजय खंडाळ सर करतील अशी त्यांना विनंती करतो. संविधान प्रास्ताविका पार्क समितीचे सन्माननीय सदस्य माननीय श्री हरीशजी पालिवाल साहेबांचं स्वागत माननीय डॉक्टर विजय खंडाळ सर करतील अशी त्यांना विनंती करतो. समितीचे सदस्य मित्र हो, भारतीय उपखंडात न भूतो न भविष्यती अशी सामाजिक क्रांती करून एक अकल्पनीय युगांतर घडवून आणणारे द्रष्टे प्रज्ञावंत भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. नागपूर ही भूमी डॉक्टर बाबासाहेब नावाच्या तेजोनिधीनं एका युगांताबरोबर दुसऱ्या युगारंभाचं सीमोल्लंघन क्षेत्र म्हणून निवडलेली ऐतिहासिक भूमी आहे. त्या स्थित्यंतराचा अमिट ठसा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठानं आपल्या स्मृतिकोशात कायमस्वरूपी जपलेला आहे. संविधान प्रास्ताविक पार्कची निर्मिती आणि डॉक्टर बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण ही त्या स्मृतिकोशातून साकारलेली एक अत्यंत सौंदर्यदायी बाब आहे. या प्रसंगी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या कार्यकारी कुलगुरू माननीय डॉक्टर माधवी खोडे चौरे मॅडम स्वागतपर भाषण करतील अशी त्यांना आम्ही विनंती करतो.
सर्वप्रथम राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना माझं विनम्र अभिवादन. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर युनिव्हर्सिटीच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्कूल ऑफ लॉच्या प्रांगणात आयोजित संविधान प्रास्ताविका पार्क लोकार्पण सोहळा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा अनावरण या कार्यक्रमास उपस्थित भारताचे सरन्यायाधीश श्री भूषण गवईजी, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीसजी, माननीय केंद्रीय मंत्री श्री नितीन गडकरीजी, नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळेजी, सामाजिक न्यायमंत्री माननीय श्री संजय शिरसाटजी, मुंबई उच्च न्यायालयाचे प्रशासकीय न्यायमूर्ती श्री नितीन सांबरेजी, राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वालजी, Advocate General of Maharashtra doctor Birendra Sarafji, सामाजिक न्याय विभागाचे प्रधान सचिव हर्षदीप कांबळेजी, संविधान प्रास्ताविका पार्क निर्माण समिती अध्यक्ष श्री गिरीश गांधीजी, सर्व समिती मेंबर्स, युनिव्हर्सिटीचे Pro V C Mister Kondawar, Registrar Mister Hivse, Doctor Babasaheb Ambedkar School of Law आणि स्मा संविधान प्रास्ताविका पार्क निर्माण समितीच्या सचिव श्री मोर, सर्व सन्माननीय पाहुणे आणि प्रसारमाध्यमांची प्रतिनिधी आणि बंधू भगिनींनो, आजचा दिवस हा केवळ नागपुराच्याच नाही तर युनिव्हर्सिटीच्या इतिहासातील एक सुवर्ण अक्षरातील कोरला जाईल असा दिवस आहे. कारण आजच्या दिवशी ह्या संत्रा नगरीमध्ये जो भारताचा हृदयस्थान आहे आणि जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दीक्षा घेतली होती, अशा या संत्रा नगरीतलं आणि पूर्ण देशातलं पहिलं संविधान प्रास्ताविका पार्क आपण इथे आज उद्घाटन केलेलं आहे. भारतीय नागरिकांनी संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकारलं आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी ते लागू झालं. त्यामुळे ह्या वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत आणि ह्या पंच्याहत्तराव्या वर्षात भारत भारताचे संविधान हे पार्क आपण उद्घाटित करत आहोत, ही खूप अभिमानास्पद बाब आहे. आणि ह्या पंच्याहत्तर वर्षामध्ये संविधानाने भारताला जगातली एक नंबरची डेमोक्रेसी, लोकशाही म्हणून जो पाया संविधान म्हणून राहिला, ते संविधान आपल्या सगळ्यांना एकतरे एकतऱ्हेने जोडून ठेवलं आहे. भारतात वेगवेगळी विविधता आहे, नैसर्गिक असो की ती माणसांची असो, विविध प्रांत, भाषा, वेशभूषा, संस्कृती आहे आणि अशा या वैविध्यपूर्ण भारत देशातील नागरिकांना संविधानानेच एक संघ ठेवले आहे. विविधता असताना देखील आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये प्रथम आपण एक भारतीय आहोत ही भारतीयतेची भावना ही या संविधानामुळेच आपल्या सगळ्यांच्या मनात आहे. असे हे भारताचे संविधान, त्याचे वाचन, त्याच्यातले डिटेल्स जे आहे ते जनरली तज्ज्ञ म्हणजे राज्यशास्त्राचे असो किंवा विधिज्ञ असो, जनरली तेच वाचन करतात आणि त्यां ते संविधानाचं डिटेल्स किंवा वाचन किंवा त्याची मूलभूत तत्व हे फक्त तज्ज्ञ व्यक्तींपुरतेच मर्यादित न ठेवता जनमानसांमध्ये संविधानाची मूल्यांची ओळख व्हायला पाहिजे, म्हणून आपण हा संविधान भारताच्या.